भवानी शिवाजी मराठा मराठा.
10 मिनिटांनी.
आरक्षणाचा मेन आरक्षणाला महाराष्ट्रात प्रत्येक गावकऱ्यांचा पाठिंबा आहे. महाराष्ट्रातल्या या अखंड चालू असणाऱ्या आरक्षणाच्या या आंदोलनाला यशस्वीरित्या पार पाडावे अशी आमची अपेक्षा आहे. या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक गावातील, प्रत्येक घरातील प्रत्येक लेकरू या आरक्षणाचा अधिकारी आहे. आणि तो त्याला हे आरक्षण भेटलेच पाहिजे, कारण की प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेकरांनी या आरक्षणासाठी तळमळ केलेली आहे. याच्यासाठी प्रत्येक लेकरांनी आपला पाठिंबा दिलेला आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाने या आरक्षणासाठी खूप तळमळीचे काम केले आहे. जसे की आपले मनोज जरांगे दादा पाटील यांनी आरक्षणासाठी खूप खूप पुढे पुढे होऊन काम केलेले आहे. ह्या तर त्यांनी 6 दिवसाचे आमरण उपोषणही केले. त्या उपोषणामुळे महाराष्ट्रभरातील सर्व मराठी जागृत झालेले आहेत आणि हे आपले आरक्षण आपल्याला भेटलेच पाहिजे आणि आमच्या सर्व महाराष्ट्रीयांचा या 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 आंदोलनाला संपूर्ण पाठिंबा आहे.
काय नाव?
रेवती बाळासाहेब तनमोड.
महाराजांच्या धरणं आंदोलन करत आहोत. सर्व आमच्या बैलगाडी या ठिकाणी आंदोलन थांबलेलो आहोत. शांततेत आमचं आंदोलन चालू आहे आणि सकल मराठा समाजाला जे मिळणारं आरक्षण आहे, त्या आरक्षणासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत व कलेक्टर साहेबांना आमचं निवेदन द्यायचं आहे. मनोजदादा जरांगेचा जो काही तळमळ आणि धडपड आहे, गेले कित्येक दिवस झालं त्यांनी 3 वेळेस 10-10, 17-17 दिवसाची, 8-8, 9-9 दिवसाची उपोषण पाणी अन्न न घेता केलेली आहे. तरी सुद्धा सरकार याची अंमलबजावणी केलेली नाही किंवा बदल नाही. तर शेवटचं अधिवेशन असेल की ह्याच्यात पूर्णपणे मराठ्यांना आरक्षण टिकवण्यासाठी यावं विनंती आहे. म्हणूनच आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन देण्यासाठी धाराशिव शेतकरी आणि सर्व मराठा सकल मराठा ठिकाणी आहोत.
प्रेसला येऊ द्या मध्ये.
ओके, हा बोला.
आज आम्ही 20 तारखेला आज मंत्रिमंडळाचे अधिवेशनाच्या ह्याच्यामध्ये जे अध्यादेश पारित करायचा होता सगळे सोयऱ्याचा तो केलेला नाही आणि इथून पुढची दिशा ठरवणार आहे तर सन्माननीय जरांगे पाटील, त्या दिशेप्रमाणे आमचं इथून पुढे आंदोलन होणार आहे.
काय केलंय आज आपण?
आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आमच्या अशा प्रकारे मागण्या आहेत की सकल मराठा समाजाच्या संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातल्या सर्व गुन्हे पाठीमागे घ्यावे आणि तसा शब्द देखील आम्हाला दिलेला आहे जिल्हाधिकारी साहेबांना, 1 ते 2 दिवसात सर्व गुन्हे पाठीमागे घेऊ म्हणून. आणि आम्ही त्यांना हे पण सांगितलेलं आहे की इथून पुढची आंदोलनाची दिशा जे आजपर्यंत शांतताच्या मार्गाने होते त्याचप्रमाणे देखील राहील आणि जेप्रमाणे सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील आम्हाला ज्या आदेश देतील किंवा जे मार्गदर्शन करतील त्याचप्रमाणे इथून पुढे आमची दिशा ठरेल आंदोलनाची.
ओके.
2024 अधिवेशनाचा, विशेष अधिवेशनाचा आज पहिला दिवस आहे. तर त्या अधिवेशनामध्ये आम्ही सकल मराठा समाजाला 50%च्या आतून OBCमधून टिकणारं आरक्षण द्यावं आणि लवकरात लवकर मनोजदादांचं जे आज 10वा 11वा दिवस आहे जवळपास ते उपोषण सोडवावं यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयावर शांततेच्या मार्गाने मूकमोर्चा धाराशिव जिल्हा सकल मराठा समाज यांच्या वतीनं काढलेला आहे. परंतु या ठिकाणी येत असताना आम्हाला सोशल मीडियाच्या वगैरे माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, अधिवेशनातून काही बातम्या ज्या ऐकायला आलेल्या आहेत त्यावरून असं दिसून येतं आहे की सरकारने आज आमच्या मूळ मागण्या मराठा समाजाच्या ज्या ज्या संविधानिक तसेच नैतिक म्हणता येईल अशा मागण्या ज्या मनोजदादांनी सांगितलेल्या आहेत त्या बाजूला ठेवून बाकीचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न सरकारचा आज अधिवेशनातही चालू आहे. आणि या ठिकाणी मी सर्व मीडियाच्या माध्यमातून हे सांगू शकतो की जर आज जो आमदार मराठ्यांच्या बाजूने बोलणार नाही त्याला आम्ही आयुष्यातून कधीच विसरणार नाही, त्याचा हिशोबी देखील आम्ही घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, आजपर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने आमचे 350 बलिदान देऊन सुद्धा स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील यांच्यासारख्या आम्ही मोठमोठ्या माणसाला गमवून सुद्धा शांततेचा मार्ग सोडलेला नाही. परंतु जर यदा कदाचित आम्हाला जर असं होऊ नये, पण मनोजदादांना जर गमवायची वेळ आली तर समस्त महाराष्ट्रामध्ये पुढील आंदोलनाची दिशा हा कोणी एकटा दुकटा ठरवू शकत नाही. समाजाच्या भावना ह्या आता शेवटच्या आणि अंतिम टप्प्यात येऊन पोचलेल्या आहेत. आणि आज हेच सांगण्यासाठी आम्ही शेवटचा मूक मोर्चा हा कलेक्टर साहेबांच्या ऑफिसवर घेऊन आलेलो आहोत.
आपलं छत्रपती शिवाजी महाराज
आज निवेदन दिलं आणि जिल्हाधिकारी आपल्याला काय आश्वासन दिले?
जिल्हाधिकाऱ्यांना आज आम्ही तेच तेच वारंवार 40 वर्षापासून जे मराठा समाजाच्या रास्त मागण्या आहेत तेच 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 निवेदन दिले. आता सांगावं तर किती वेळा सांगून सांगून आमचं रक्त आटायला पण या सरकारला जागी नाही. मराठा समाजाला 50%च्या आतून टिकणारं OBC मधूनच आरक्षण पाहिजे, सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश लागू करायला पाहिजे आणि जेवढे कुणबी सर्टिफिकेट आहेत त्यांच्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना शपथपत्र घेऊन ते सर्टिफिकेट लवकरात लवकर वाटप करावं हेच आम्ही मागण्या केलेल्या आहेत. वारंवार ही त्याच होत्या आणि आज ही त्याच मागणी आहे.
आपलं छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठिय्या आंदोलन चालू आहे, ते चालू असणार आहे का कसं असणार आहे?
आज या ठिकाणी आता आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आजचा दिवस आंदोलन स्थगित करून पुढील दिशा जी काय उद्या येते, दादांनी सांगितलेलं आहे पत्रकार परिषदेत किंवा पत्रकारांशी संवाद साधताना की आजच्या ज्या मागण्या सरकारने आज अधिवेशनामध्ये ठेवलेल्या आहेत त्या काही आपल्या समस्त समाजाच्या नसून 2-3 जणांच्या आहेत. तरी मनोजदादांना ते आज काही पटलेलं दिसत नाही आहे. तरी दादा काय जे आदेश देतील तो आमच्या मराठा समाजासाठी शेवटचा आदेश असेल, ते आम्ही 21 तारखेला उद्या ठरवू.